काय सांगणार मुक्ता नगर येथे त्याच ठिकाणी गोळीबारचा प्रकार घडलेला नेमका काय प्रकार होता किती लोक याच्यात म्हणजे आणि आरोपीची आता परिस्थिती काय एकोणीस डिसेंबर रोजी मुक्ताईनगरमध्ये प्रवर्तन चौकात वडील आणि त्यांची दोन मुलं पानटपरी आपली बंद करून घरी निघालेले असताना चार आरोपी दोन व्हेकलवर टू व्हीलरवर आलेले होते रात्री दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान आणि त्यांनी त्यांना दमदाटी करून बळाचा वापर करून आणि शस्त्राचा धाग दाखवून दहा हजार रुपये पिशवीमध्ये ठेवलेले हातात त्यांच्या असलेले हिसकावून घेऊन निघून गे गेलेले पळून गेलेले आहेत अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झालेली होती त्याच्यानुसार आपण लोकल क्राईम ब्रँच आणि पोलीस स्टेशन यांनी त्याच्यामध्ये तपास केलेला आहे आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये त्याचे डिटेक्शन होऊन भुसावळमधील राहणारे पाच आरोपी आपण ताब्यात घेतलेले होते संशयित त्यांनी गेल्याची कबुली दिलेली आहे त्यांच्याकडून ते त्याच्यामध्ये प्रेम अनिल धामने रोहित संजय नवगिरी रिहान शहा मिशन शेख त्यानंतर कुंदन पठाळे हे पाच आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्याकडून देशी कट्टा त्यानंतर चार मोबाईल एक बुलेट गाडी एक एच एफ डिलक्स असे टू व्हीलर ह्या दोन आपण रिकवरी केलेले तसंच दहा हजार रुपये त्या गुन्ह्यामध्ये जे त्यांनी जबरी चोरी करून नेलेले होते फिर्यादीकडून आणि त्यांचे वडिलांकडून तर हे आपण जप्त केलेले आहे त्याच्यामध्ये पुढील तपास त्याच्यात सुरू आहे ज्या ठिकाणी पानटपरी नसताना या ठिकाणी धंदे मोठ्या प्रमाणात चालू असल्याची चर्चा या ठिकाणी होतो आता कंप्लेंटमध्ये आपल्याला त्यांनी पानटपरीचे व्यवसाय करतो असं दिलेलं आहे फिर्यादीनी आणि आपण त्याच्याबाबत आता तपास करत आहोत सर दुसरा